नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NB MAX Marathi. 14वा वित्त आयोग व ग्रामनिधीमधून बोईसर ग्रामपंचायतीच्या मार्फत जनउपयोगी कामांचा शुभारंभ करण्यात आला. कामाच्या शुभारंभाच्या वेळी प्रथमतः ओसवाल येथील मुख्य रस्त्यावर शुद्ध पाण्याचे मिनरल वॉटर मशीन बसवण्यात आले. 1 रुपये 1 लिटर मिनरल वॉटर नागरिकांना स्वच्छ पाणी पिण्यासाठी मिळणार आहे. यावेळी सिडको बायपास रस्ता डीजे नगर अंतर्गत कॉन्क्रिटीकरण तसेच भाजी मार्केट नवापूर कॉन्क्रिटीकरण रस्ता आणि लोखंडीपाडा येथील स्मशानभूमीच्या कामाचेही उद्घाटन करण्यात आले. जवळजवळ 2 कोटी रुपये या कामावर खर्च करण्यात येणार आहेत. या प्रसंगी बोईसर ग्रामपंचायतीच्या सरपंच वैशाली बाबर तसेच बोईसर ग्रामपंचायतमध्ये ज्यांची सत्ता आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष संजय पाटील आणि भाजपाचे जितेंद्र संके, जिल्हा परिषद सदस्य रंजना संके, पंचायत समिती सदस्य वीणा देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सदर कामाचे स्वरूप असे आहे: सिडको बायपास रस्ता, डीजे नगर रस्ता, भीमनगर रस्ता, भैयापाडा रस्ता, काटकरपाडा रस्ता, दांडीपाडा रस्ता व भंडारवाडा, वंजारवाडा, सुतारपाडा, धनानीनगर, यादवनगर, दांडीपाडा, बोईसर शहरातील गटारे व रस्ते या कामांचा शुभारंभ करण्यात आला व काही दिवसातच कामांना सुरुवात होणार आहे. या उद्घाटन प्रसंगी बोईसर ग्रामपंचायतीच्या सरपंच वैशाली बाबर, उपसरपंच राजू करवीर तसेच ग्रामपंचायतचे सदस्य माजी उपसरपंच नीलम संके, अतुल देसाई, परशुराम दुमडा, महेंद्र बोणे व ग्राम विकास अधिकारी कमलेश संके उपस्थित होते. यावेळी NB max मराठीला दिलेल्या प्रतिक्रियेत सरपंच वैशाली बाबर आणि संजय पाटील काय म्हणाले पहा. आज आपण बोईसरमधील जे रस्ते आहेत त्याचं उद्घाटन केले, कोणते कोणते रस्ते आणि त्याचा किती खर्च आणि कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, जरा कृपया सांगा.
आज आपण ग्रामपंचायत निधीमधून 14 वित्त आयोगातून आपण कामं करणार आहेत. तर सर्वप्रथम आपण वॉटर ATM म्हणून आपण उद्घाटन केलेलं आहे. त्याच्यानंतर सिडको बायपास रस्ता आहे त्याचं केलेलं आहे, त्याचं 15 लाख अंदाजे आहे. आणि त्यानंतर DJ नगर रस्ता आणि 6.5 लाखाचा रस्ता येतो 63 मीटर. आणि त्यानंतर वर्तक गल्ली रस्ता आणि गटार 19 लाखाचा आहे. त्यानंतर अजून आपण दांडीपाडा, धनाईनगर तसंच काटकरपाडा या भागातील पण आपण कामांचं भूमिपूजन करणार आहेत.
साधारण कामाला सुरुवात किती दिवसानंतर होईल?
8-10 दिवसानंतर होईल. आज भूमिपूजन केलेलं आहे, 8-10 दिवसात कामाची सुरुवात होईल.
सदर कामाच्या दोन कामामध्ये जे कंत्राटदार आहे, असं संबंधितांकडून कळत येते की निकृष्ट दर्जाचं काम करत असताना त्यांना कसं काम दिलं असेल?
ते ई-टेंडर झालेलं आहे, त्यात काय आपली हे नाही मिळत. आणि रंजन बोरे आणि प्रीतम यांना ते कॉन्ट्रॅक्ट त्यांनाच टेंडर हे लागलेलं आहे.
जर काम निकृष्ट दर्जाचं होत असेल आणि मध्यंतरी जर आपण जाऊन तिथं पाहिलं तर त्यावेळेस काय कारवाई करू शकणार आहोत?
आपण ते चांगल्या प्रकारचं काम करून घेण्याचं काम प्रयत्न करू.
आपण पाहिले सरपंच वैशाली बाबर यांनी काय सांगितले, जर कामामध्ये त्रुटी आढळल्या तर ते पुन्हा लक्ष देऊन करून घेण्यात येईल. आपली सत्ता आहे बोईसर ग्रामपंचायतमध्ये, तर पक्षप्रमुख म्हणून आपण कशा प्रकारे त्या कामाला नियंत्रण देणार?
14व्या वित्त आयोगातून जो फंड आलेला आहे त्या माध्यमातून ही सगळी कामं घेतलेली आहेत आणि जवळजवळ 2 ते 2.5 कोटीची कामं आहेत आणि विविध विभागामध्ये जिकडे रस्ते आणि गटारीची कामं आपण हाती घेत आहोत आणि रस्ते आणि गटारीचं काम उत्कृष्ट दर्जाचं असेल ह्याच्यावर नक्कीच आम्ही सर्व नियंत्रण ठेवणार आहोत. आताच 3 लाखाचं पाण्याचं जे 1 रुपयामध्ये पाणी ह्या दृष्टीने जो प्रोजेक्ट आहे त्याचं उद्घाटन झालेलं आहे. तर सिडको, विजयनगर, वर्तक डॉक्टरचा रस्ता, त्याच्यानंतर काटकरपाडा, बंजारवाडा, दांडीपाडा अशा अनेक ठिकाणी आज भूमिपूजन होत आहे रस्त्यांचं. एक 7-8 दिवसामध्ये त्याचं काम चालू होईल आणि बरेचशा ज्या समस्या आहेत रस्त्याच्या ह्या पूर्ण क्लिअर करण्याच्या दृष्टीने सर्व प्रयत्न आहेत. आमचे ग्रामपंचायत सदस्य सर्व, उपसरपंच, आमचे पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य सर्वांमिळून आम्ही एकत्र टीमवर्कमध्ये ही कामं करत आहोत. त्या दृष्टीने आपण बोईसरमध्ये बघितलं असेल की सर्वात उत्कृष्ट बोईसर, सुंदर बोईसर बनवण्याचा जो आमचा एक मानस आहे त्या दृष्टीने आम्ही पूर्ण करत आहोत.
काम उत्कृष्ट दर्जाचं होईल आणि निकृष्ट होणार नाही यासाठी आपण काय काळजी घ्याल?
ज्या ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहेत त्या ठिकाणची जी जनता आहे, तिकडचे जे स्थानिक कार्यकर्ते आहेत ते पण त्या गोष्टीवर लक्ष ठेवतील आणि सरपंच आणि त्याची पूर्ण टीम आहे, ग्रामसेवक वगैरे, ते पण रस्त्याच्या कामावरती नियंत्रण ठेवतील. जर त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळल्या तर आपण त्याच्याबद्दल काम बंद करण्यासाठी आपण सांगूया.
संजय पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे जर काम निकृष्ट दर्जाचे झाले तर ते थांबवण्यात येईल. NB Max Marathi, Boisar, Palghar. आपण आता पाहिलेच, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपण पाहत राहा NB Max Marathi.